गावोगावी सगळ्या ठिकाणी दौरे झालेत. शेवटच्या टप्प्यामध्ये जी कामं आचारसंहितेच्या पूर्वी मंजूर झाली, जी आचारसंहितेपासून जी बाकी होती ती सगळ्या कामांची भूमिपूजन, काही कामांची उद्घाटनं हे कार्यक्रम बाकी आहे. जे बाकी होते ती करून घेतोय, राहिली तर अजून काही करतोय. विरोधकांचं म्हणणं आहे की बाबा 15 वर्षात काय केलं, त्यांना थोडंसं आहे की ते आतापर्यंत अनभिज्ञ होते, त्यांना मतदारसंघात कामं दिसली नसतील, पण जनतेला माहिती आहे, गावागावातल्या लोकांना माहिती आहे. ज्या गावात कामं झाली आहेत, जवळजवळ सगळ्याच गावात कामं झालेली आहेत आणि त्या गावाच्या लोकांना खात्री आहे, त्या ग्रामस्थांना की ह्या आपल्या गावात कामं झाली आहेत. त्यामुळं विरोधकांचा ही टीका निराधार आहे की काहीच केलं नाही, विकास कामं केली नाही. यापूर्वी केलेल्या खासदारांनी कामं आणि आताची कामं याच्यामधला फरक लोकांना समजतोय, याच्यामधला फरक लोकांना जाणवतोय. काही अपूर्ण कामावर जरी टीका होत असली, याचा अर्थ एक प्रचलित म्हण आहे, पाण्याचा ग्लास अर्धा भरला आहे की अर्धा रिकामा आहे. याचाच अर्थ जी कामं झालेली आहेत अपूर्ण आहे, याचा अर्थ अर्धी झाली आहेत किंवा बरीचशी झाली आहेत, हे ते अप्रत्यक्षपणे मान्य करतात. आता खेड ते सिन्नरच्या रस्त्या संदर्भामध्ये अजित पवारांनी मान्य करतात, सगळे लोक मान्य करतात की बाबा इतके किलोमीटर झाले आहेत, 112 किलोमीटर झाले, 27 किलोमीटर बाकी आहे. हे जनतेला माहिती आहे आणि त्यांनाही माहिती आहे. आणि आता 27 किलोमीटरचे बायपासेस का राहिले हे सगळ्या जगाला माहिती आहे. याच्यामध्ये खासदार आणि सरकार याचं काही हे नाही आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी संपादन, भूसंपादन करण्यासाठी शेतकऱ्यांच्या कलानं घेतलं पाहिजे, शेतकऱ्यांच्या विरोध मावळून घेतलं पाहिजे, शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन केलं पाहिजे. ह्या प्रक्रियेला वेळ लागला आहे. याच्यामध्ये न्यायालयीन प्रक्रियासुद्धा आहे. काही जमिनीच्या निवाड्याबद्दल भावाभावामध्ये घराघरामध्ये भांडणं असल्यामुळं ती जमिनीचं भूसंपादन कोर्टात गेलं आणि म्हणूनच त्याचं काम अपूर्ण होऊ शकलं नाही. याच्यावर खासदार म्हणून माझ्यावर दोष देण्यापेक्षा हा एक सामाजिक प्रश्न आहे. तुम्ही राजकारणामध्ये इतके वर्ष आहे, तुम्ही महाराष्ट्राचे जाणते राजा आहात, तुम्ही सगळं उपमुख्यमंत्री म्हणून राहिलात, अध्यक्ष म्हणून राहिलात विधानसभाचा, तुम्ही 30-30 वर्ष हयात घालवली आमदारकीमध्ये, मंत्रिपद घेऊन सगळ्यांनी भोगली.
असा प्रश्न कधी कोणाला वाटला की बाबा खासदार एकटा लढतोय, ह्या कामासाठी खासदारांना काही मदत हवी आहे का? भूसंपादनाच्या संदर्भामध्ये प्रश्न मिटू, आपण सगळे एकत्रितपणे येऊ, विकास कामं करू, समाजाचा ट्रॅफिकचा प्रश्न आहे, अपूर्णास आहे किंवा काही प्रगतीपथावर आहे किंवा काही जर नुकतीच मंजुरी झाली ती कामं लवकर पूर्ण करून घेणं हाच माझ्या दृष्टीनं अजेंडा आहे. उदाहरणार्थ पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न आहे. हा प्रश्न आता आत्ताशी कुठं कामाला सुरुवात झाली आहे, आत्ताशी कुठं मंजुरी झालेली आहे, हे सगळं पूर्णत्वास नेणं हाच महत्त्वाचा अजेंडा आहे. रेल्वे पूर्ण झाली तर संपूर्ण मतदारसंघाचा आणि दोन्ही तिन्ही जिल्ह्याचा कायापालट होईल, नंदन होईल ह्या परिसरातलं.
गती गती द्यायची.
ह्या उर्वरित कामांना गती देणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
काल एक अजून एक हे मुद्दा उपस्थित केला की शिवनेरी रोडला राष्ट्रीय स्मारक का केले नाही?
हा मला सुद्धा त्यांनाच प्रश्न विचारायचा आहे. 15 वर्षे त्यांचं सरकार होतं, हा प्रश्न त्यांच्या सरकारला कधी पडला नाही. अजित पवार होते, शरद पवार होते, विलासराव देशमुख होते, सगळे होते, वळसे पाटील होते, त्यांनी का नाही केलं? आम्ही तरी त्या माध्यमातून सर्वाधिक जास्त याला पैसे देण्याचं काम केलेलं आहे. जुन्नर तालुका पर्यटन जाहीर केला आहे. या तीर्थक्षेत्रांसाठी जवळजवळ 870 कोटी रुपयाचा रस्त्याचं जाळं आपण उभारतोय अष्टविनायकाचं, भीमाशंकरचा विकास आराखडा केला. हे कामं तुम्हाला जमले नाही कधी. मला सांगा, भीमाशंकरचा तुम्ही अध्यक्ष होते, ह्या तालुक्याचे आमदार अनेक वर्ष होते, अर्थमंत्री होते, अध्यक्ष होते, मंत्री होते, 1 रुपयाचा विकास आराखडा करता आला नाही. स्मारकाचं सोडा, पण 1 रुपयाचं काम केलं भीमाशंकरासाठी. त्यासाठी युतीच्या सरकारला सत्तेवर यावं लागलं. त्यासाठी सुधीर मुनगंटीवार सारख्या माणसानं, शिवभक्तानं त्याचा पॉझिटिव्ह विचार केला आणि जे तुम्हाला अर्थमंत्री असताना रुपया आणता आला नाही स्वतःच्या घरात, ते बाहेरच्या माणसांना येऊन 150 कोटी रुपये मंजूर करून घेतले. हे आमच्या सरकारचं यश आहे. या किल्ल्याचं क्लस्टर करणं, त्याचं हे करणं, या सगळ्यासाठी मुख्यमंत्र्यांनी मोठ्या प्रमाणात आराखडा निर्माण केलेला आणि त्यासाठी पैशाची सुरुवात केलेली आहे. विकासाची कामं झालेली आहे. राष्ट्रीय स्मारक ऑलरेडी आहेच. जुन्नरच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा शिवनेरी हे महत्त्वाचं स्मारक आहेच आहे. ही सगळी जी कामं पाहिली, गेल्या तुमच्या 15 वर्षात काही झालं नाही, 4.5 वर्षामध्ये तुमच्यापेक्षा बरंच काही झालं आहे. हा एक माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. तरी सरकारवर नाराज असते. मी आपल्याला सांगतो, शेतकऱ्यांच्यासाठी ह्या सरकारनं, विशेष करून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांसाठी जी नवीन PM किसान योजना आणली, बाकी लोकांसाठी काय ते 3,500 रुपये वर्षाची योजना, महिन्याची योजना आणली, या सगळ्या योजना तुम्ही सांगा. PM किसान योजना वाटायला आपल्याला सर्वसामान्याला वाटतं की 6,000 रुपये वर्षाला खूप अल्प रक्कम असेल, पण त्याची व्याप्ती पाहिली तर 12.5 कोटी शेतकऱ्यांना हे अनुदान मिळत आहे.
तुमच्या आंबेगावमध्ये किंवा शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या राष्ट्रवादीच्या विचाराच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी 35 लाख 40 लाख रुपये घेण्याची सवय आहे, त्याचा लाभ घेण्याची, त्यांना 6,000 रुपये कमीच वाटणार आहे. पण गोरगरीब शेतकरी आज भारतामध्ये इतके आहेत की त्यांना 6,000 रुपये सुद्धा मोलाचे आहेत. त्याची व्याप्ती 75,000 कोटी रुपयाची आहे. शरद पवार आणि मनमोहन सिंग यांनी कर्जमाफी केली, एका वर्षासाठी केली, वन टाइम केली, त्याची व्याप्ती होती 71,000 कोटी रुपये. 71,000 कोटी रुपयाची कर्जमाफी करत असताना तुम्ही जगभर सांगत सुटले, प्रचार करत सुटले, एकदाच केली. आणि त्यातली मेख म्हणजे त्यांच्या पुढाऱ्यांच्या श्रीमंत शेतकऱ्यांना 35 लाखापासून 45 लाखापर्यंतची कर्जमाफी झाली. ही आंबेगावमध्ये झाली, निरगुसरमध्ये झाली, निमगाव सावामध्ये झाली, जुन्नरमध्ये झाली, सगळ्या ठिकाणी यांचे जे पुढारी आहेत श्रीमंत शेतकरी यांना 25 लाखापासून 40 लाखापर्यंत कर्जमाफी झालेली आहे. आता मला सांगा, 40 लाख एका शेतकऱ्याला, पण आम्ही 6,000 रुपये किती शेतकऱ्यांना वाटतोय? हे तर एका वर्षासाठी नाही, हे कायमच निरंतर राहणार आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन मी आणि आमचे काही खासदारांनी मागणी केली पंतप्रधानांकडे, अर्थमंत्र्याकडे, हे 6,000 रुपयाचं अनुदान 12,000 रुपयापर्यंत वाढवा आणि विचाराधीन होईल. हे पुन्हा सत्तेवर आल्यानंतर रस्त्यावर सांडत होते, पण हे राजकारण करायचं म्हणून करू नये, पण त्यासाठी कांद्याला सुद्धा अनुदान देण्याचा सरकारनं प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे आणि अजूनही करू. शेतकऱ्यांच्या वेदना आम्हाला जवळून कळतात. आम्ही त्या दृष्टीनं हे सरकार नरेंद्र मोदींनी सुद्धा महत्त्वाची जबाबदारी उचललेली आहे. आज सुरक्षेच्या दृष्टीनं देशाला काय वाटतं की पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावे का? त्याच्या पाठीमागं देशाला सुरक्षित आणि संरक्षण मिळावं, परकीय शक्तीपासून हल्ल्यापासून बचाव व्हावा. आज मला सांगा, पाकिस्ताननं आपल्या हद्दीमध्ये घुसून 40 जवानांना शहीद केलं, 40 जवानांची हत्या केली, ही किती शर्मेची गोष्ट आहे. हे करत असताना आमचे पंतप्रधान गप्प बसले नाही, आमचं सरकार गप्प बसलं नाही. 12 दिवसाच्या आतमध्ये 300, 200, 300 पाकिस्तानच्या दहशतवाद्यांना हे केलं, त्यांच्यावर हल्ला करून त्यांना कंठस्नान घातलं. मला सांगा, अशीच घटना 2008 साली ज्या वेळेला मुंबईवर हल्ला झाला अतिरेक्यांचा, 150 लोक मेली ताजमहाल हॉटेलमध्ये, अजमल कसाब आला, त्यावेळेला सरकार कोण होतं, त्यावेळेला पंतप्रधान कोण होतं, त्यावेळेला कुठे गेले होते पंतप्रधानांची निर्णय घेण्याची क्षमता? त्यावेळेला जर त्यांनी हल्ला केला असता, पाकिस्तानला प्रत्युत्तर केलं असतं, तर आज ही परिस्थिती झाली नसती. हा मतदारसंघ जातीपातीपासून नेहमीच दूर राहिलेला आहे.
ह्या मतदारसंघामध्ये अनेक जातीचे लोक निवडून आलेले आहेत. मग खेडला काही आमदार होते पूर्वी, आत्ताचे आहेत, हडपसरला आमदार होते, शिरूरचे आमदार होते. त्यामुळे इथं जातीपातीचं राजकारण ह्या मतदारसंघामध्ये, ह्या जिल्ह्यामध्ये लोक प्रगत विचाराचे आहेत. त्यामुळे जातीच्या राजकारणाला कुणी थारा देणार नाही याची मला खात्री आहे. केला असेल किंवा खासदार केला असेल तर त्यांच्या पक्षासाठी प्रामाणिकपणे काम करतात. मी माझ्या पक्षासाठी, माझ्या उमेदवारासाठी प्रामाणिकपणे काम करतो. मग ती निवडणूक कुठली असो, विधानसभा, लोकसभा किंवा जिल्हा परिषद, आम्हाला आमच्या पक्षाचं दायित्व महत्त्वाचं आहे, त्यांना त्यांच्या पक्षाचं प्रामाणिकता महत्त्वाची आहे. आणि अशा प्रकारचं कधीही तुम्ही दाखवा, 15 वर्षामध्ये असं काही झालेलं नाही. उगाच राजकारण करायचं म्हणून मी खोटा आरोप करू शकलो असतो त्यांच्यावर, हे करून त्यांना बदनाम करू शकलो असतो, पण तशी परिस्थिती नाही आहे आणि मी असं खोटं राजकारण करणार नाही आहे.